मित्रांनो, आपण एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटलेली. अं, शुभम डॉन होता आपला घेसर गावचा आणि तसाच इकडं होता अं, सैराट, ज्या नंदीने मागच्या आप- वेळीस आपण बाईट घेतलेली आणि चांगले पळालेले असे घेसर गावचे नंदी आहेत. अं, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव सुनील पाटील घेसर.
अं, दादा, एक आज प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला बघायला भेटलेली. आपला शुभम डॉन होता आणि सैराट होता. अं, समोर कॉकटेल आणि नेतिवलीचं लक्ष, एक मोठे नंदी, अं, घाटावरती ज्या नंदीची कारकीर्द आहे असे नंदी होते आणि आज आपली वासर त्यांच्यासोबत पळाली आणि एक चांगली गाडी झाली. काय बोलता त्याच्याबद्दल?
गाडी दादा आमची मैत्रीपूर्ण झाली. गाडीचा काही विषय नाही, गाडी मैत्रीपूर्णच आम्ही खेळतो आणि मैत्रीपूर्ण झाली आमची. पहिलीच बात झालेली शेटच्या, अर्जुन शेटच्या, गाडी मैत्रीपूर्ण होईल. गाडी मैत्रीपूर्णच झाली आमची.
अं, दादा, ही शर्यत कशी पकडली तुम्ही?
आम्ही शुभम डॉनवर गाडी पकडली. नेतिवलीच्या लक्षाचा बॅनर होता.
हां.
दादा शेटला मी फोन केला.
दादा, तू आता तुमची बघतोय वासरच आहेत. अं, वासरांवरती तुम्ही एक नंबरमध्ये गेलता आणि सगळ्या टॉपच्या गाड्या पकडता. अं, नक्कीच कॉकटेल म्हणजे एक मोठा नंदी ज्याने अं, संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला असा नंदी आहे आणि त्याच्यासोबत आपली एक लढत झाली. काय बोलताय?
दादा काय माहिती आहे का, गाडी आम्ही कशी पकडली, आमचा सैराट भरपूर दिवस झाला अंधारात होता.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही आम्हाला सैराटवर खू फुल म्हणजे गॅरंटी आहे का सैराट गाडी कोणची पण आम्ही खेळू शकतो. आणि त्या गाडी कशी पकडली, काही लोक बोलत होती सैराटचं घेर गुतलं, सैराट संपला, पण आम्ही आमची मेहनत भरपूर आहे सैराटवर.
हम्म.
आम्ही सैराटचं घेर गुतून देणार नाही आणि संपून देणार नाही.
दादा आता
त्याच्यामध्ये शिवा म्हात्रे झाले, या सर्व पोरांचा भरपूर पाठिंबा असतो.
हम्म. दादा बघा, हा खेळ आहे ना अं, बैलगाड्याचा, तो कुठेतरी पोरांचे मुलं अधुरच आहे, कारण का त्यांची मेहनत असते तेव्हाच आपले बैल पळतात. फक्त बैल पळून होत नाही, त्यांचं नियोजन पण करायला लागतं. अं, गाडीचा ड्रायव्हर वगैरे कोण होता?
गाडीचा ड्रायव्हर आपला विशाल ड्रायव्हर कडतचा, आपला घरचा आहे ड्रायव्हर.
हा.
ड्रायव्हरचा काही विषय नाही.
अं, गाडी कशी पळालेली म्हणजे?
गाडी सुट्टीला थोडी लेट सुटलेली गाडी आपली, पण मला सैराटवर विश्वास होता का ओट्या करील गाडी.
हम्म. ओके, आणि एक चांगला गुलाल झाला नाही का?
हां.
अं, शुभम डॉन बद्दल काय बोलाल? कारण का तो एक अं, मला तर वाटतं आदत आहे ना आता?
आदत आहे तो.
आज
आदत वयामध्ये म्हणजे स- याच्या शुभमवर गाडी पकडायचा, कारण मी सर्किटची ना शुभमची गाडी खिडकाळीच्या पाठी दाखवली ही सर्किट, आणि मी स्वतः बसलेलो तेव्हा मला एवढा स्पीड वाटला का मला शंभर टक्के गॅरंटी होती का सैराटला हा कुठेच कमी पडू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही सैराटचा नाही याचं नियोजन केला, तर गाडी चांगली पडली.
अं, सैराट कुठनं घेतलेला होता आपला?
सैराट मी आपला माझा मित्र आहे, माझा भाऊ अ, सूरज पाटील पडलेगाव, तो आणि मी आपण इथे पेठ नाक्याला गेलेलो, गाडीतनं वासरू घेतलेलो.
हम्म. अं, मला तर वाटतं शुभम डॉनला तुम्ही घाटावर पण नेलता, मग घाटावरती कोण नियोजन करायचे?
घाटावरती हा सेट नियोजन करतात.
अं, ठीक आहे, शेटशी बोलतोय आता.
अ, मित्रांनो, शुभम डॉनचे अ, घाटावरचे मालक अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अ, योगेश वारे, कालगाव.
अ, दादा, शुभम डॉन घाटावरती तुमच्याकडे असतो, आदात वासरू आहे, एवढं नाव करतोय, काय बोलताय त्याच्याबद्दल?
आनंद आहे, तो आमच्या घरच्या गाईचा वासरू आहे आणि दोन्ही खांदी बाहेरून पळतो तो.
हम्म. हम्म. बरोबर, मागच्या वेळेस पण दादांशी बोललो होतो, एकदम पब्लिकला मस्त बोलतंय.
हो, पब्लिकला पळतो.
दादा, घाटावरती पलवायचं तू कुठे ना कुठेतरी प्रॉब्लेम्स येतात. आज घाटावरच्याच नंदीसोबत अ, शर्यत झाली, अ, कशी वाटली शर्यत?
शर्यत छान झाली, मैत्रीपूर्ण झाली, आनंद झाला, आम्ही जिंकलो त्याचा.
हम्म. हम्म. दादा, अ, घाटावरती पलवायचं म्हणजे तुम्हाला माहित आहे काय काय प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे असं खूप सारे प्रॉब्लेम्स असतात की आपल्याला पैरे होत नाही. आता मुंबई बिंजोडला बघा, एक नंबरला आला वासरू, आता चर्चेत आला आणि चांगलं होतं.
चर्चा झाला.
असं घाटावरती काय प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला?
घाटावर प्रॉब्लेम येतात म्हणजे काय, अं, वायदी नवीन वासरू अं, चर्चेत येणार किंवा जास्त पळतात. आपलं वासरू एवढं पब्लिकचा पळते तरी काही लोकांनी आपल्याला तीस हजार वीस हजार अशी वायदी मागितली.
हम्म.
पण आता आपले दोन तीन शर्ती झाले, त्या शर्तीमध्ये त्या लोकांना कळालं असेल की आपला वासरू काय पळाला काय नाही ते.
<laughs> वा, म्हणजे आता ज्यांनी ज्यांनी वायदी मागितलेली त्यांना पण समजलं असेल की नक्की शुभम डॉन आहे काय.
हो, हाय काय, शंभर टक्के शंभर टक्के.
दादा, घाटावरती कसं काय नियोजन असणार आहे आता शुभम डॉनचं?
घाटावरती तर तो थोडा कमीच राहील, तो इकडंच राहील.
हम्म.
तो आता अजून एक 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 शर्यत करणार आहे.
असं.
त्यानंतर थोडाफार एक चार आठ दहा दिवस जाईल तो घरी, चार आठ दिवसांनी परत मुंबईला येईल.
हम्म. वासराच्या स्पीड बद्दल काय बोलताय?
वासरू दोन्ही खांदी तेवढाच पळतो, पण आता इथं मुंबईला आल्यापासून आपण उजवीनच त्याला बाहेरून हाणतोय, पण जेवढा तो उजवीनं बाहेरनं पळतो त्या स्पीडने तो डावीनं बाहेरनं पण पळतो.
हम्म. हम्म.
तर स्पीड चांगला आहे, तो दबत नाही, इकडे तिकडे बघत नाही. तो एकदा सुटला की त्याचं पळायचं एवढंच फक्त उद्दिष्ट असतं.
दादा, मुंबई बिंजोड म्हटलं की पब्लिक, खूप सारी पब्लिक, आणि पब्लिकला चिरून पळणं प्रत्येकाला जमत नाही.
पब्लिक हा
आपलं वासरू ते करताय.
शंभर टक्के. तो त्याकडं ती आता त्याला ती शक्तीच आहे ती. एवढा लहान सोळा सतरा महिन्याचा वासरू आहे तो, आपल्या घरी जन्मलेला आहे.
हम्म.
त्याला आम्ही एक दोन वेळेला अशी बैल भेटली काय वेळेला की कडनं गाडी लागली की ती बोलायची की आम्ही आत आणणार, आमचा बैल आतनं पळतो.
हम्म.
आता आपण तो पैरा केला, एवढं सगळं घेऊन गेलो म्हटलं आम्ही वासरू बाहेर आणायचो, बाबा चला ठीक आहे.
हम्म.
तरी पण वासरू एक दोन ठिकाणी चांगल्या ठिकाणी पेडगावला गट पास केला आम्ही, अंगापूरमध्ये असे दोन चार ठिकाणी गट पास केला. सेमीला आमची गाडी परत कडनी लागली, परत वासरू सेमीला बी कडनं पळालं.
वा.
त्याच्यामुळे ते वासराला सवय झाली की आता तो दबत नाही, कुठल्या भेट नाही अजिबात.
हम्म. आणि मुंबई बिंजोडचं झालं तर खरोखर पब्लिक चिरायला लागतं, आणि आज करून दाखवलं वासरांनी.
हो, करून दाखवलं त्यांनी.
जेव्हा शर्यत सुटली ना तेव्हा म्हणजे असं लोक पण चर्चा करत होते की वासरं पलतायत, वासरं पलतायत.
असं असा विषय झाला.
<laughs>
आमची गाडी सुटताना पण जर थोडी लेट सुटली तरी टांग्याचं अंतर आम्हाला खालीच पडलेलं, तरी पण आमच्या दोन्ही बैलांनी ते अंतर कव्हर करून दोर शिवला, त्याचा खूप आनंद आहे आम्हाला.
हम्म. हा.
आणि एक चांगली गाडी झाली आज.
हम्म.
अ, दादा एक अ, बोलतात ना मुंबई बिनजोड म्हणजे असं लोकांना वाटतंय की भांडणं वगैरे, पण आज तुम्ही दाखवून दिलं की सगळ्या शर्यती होतात, मैत्रीपूर्ण होतात. आज तुम्ही अ, घाटावरनं येऊन इथे शर्यत केलं, कसं वाटलं तुम्हाला देसाई फाटीचं मग?
एकदम एकदम छान वाटलं, आनंद होता. आपली फार दिवसाची इच्छा होती की मुंबईला शर्यत बघायला यायची.
हम्म.
नशीब की आपण आपला स्वतःचा बैल आज घेऊन आलो देसाईला आणि आपल्या बैलांना आज इथं विजय मिळवला, आपल्या गाडीत राहिली, त्याचा खूप आनंद आहे आपल्याला.
हम्म. दादा जास्त वेळ नाही घेणार. अ, आता राहायचं वगैरे कसं काय होतं तुमचं? कारण का घाटावरनं आल्याच्या नंतर अ, आपल्याला कुठेतरी सोयी सुविधा बोला किंवा असं राहणं वगैरे, अ, थांबणं म्हणजे कुठेतरी हे असतं, तर मग कशा प्रकारे तुम्ही आले मैदानामध्ये आणि कसं काय होतं तुमचं राहणीमान?
नाही, मी काल परवा काल आलो होतो मी.
हम्म.
अं, काल इथं सुनील शेठच्या घरी होतो.
हम्म.
नंतर पुन्हा दोन दिवस शिवादादाची इथं. ही दोन भाव आहेत ना आपल्या इथे मुंबईमध्ये, त्यामुळे काय अडचण येत नाही आपल्याला.
हा.
निवांत एक दोन दिवस राहतो आम्ही, पुन्हा शर्यत झाल्यानंतर आपलं जातो.
दादा मुंबई बिनजोड आवडतात का तुम्हाला?
हा, छान छान आवडले आपल्याला, मस्त आहे, काय विषय नाही.
मग येणाऱ्या काळामध्ये कसं काय नियोजन असणार आहे तुमचं?
हो, मी तुम्हाला बोललो ना मगाशी की जास्त आता शुभम इकडंच राहील, अं, थोडाफार गावाला राहील.
हा.
एखाद्या आम- काय आमच्या आमच्या गावची पण ब- शर्यती असतात, शेजारची शर्यत असतात.
हम्म.
आता काल आज सव्वीस जानेवारी आहे म्हणून आज इथं, नाही तर उद्याच्याला एक अं, नागठाणचं मोठं मैदान पडतं, हिंद केसरी मैदान.
बरोबर.
आमची फार मोठी इच्छा होती की तिथं बी पळायचं आपल्याला, की आमचं गाव, आमच्या परिसरातली लोक, जिल्ह्यातली लोक तिथे येतात ना.
हम्म.
जसं हे मैदान, तसं पुसेगाव, नागठाणे.
बरोबर. पण दादा आपला बघा शुभम डॉन म्हणजे आदत आहे, आदत वयामध्ये पलवलं का बोलतं नंतर कुठेतरी कमी जास्त होतं, त्याच्या मुलं त्याला कसं काय पलवणार तुम्ही आता?
कमी प्रमाणात आठ आठ दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी व्या आपल्याला त्याला कसा पळवायचा आहे आरामात, आणि त्याचा व्यायाम झाला पाहिजे आणि आपली शर्यत झाली पाहिजे.
आरामात. वा, मस्त दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. आज वासरं दोन्ही नाव करतायत, अं, शुभम डॉन झाला, सैराट झाला. अं, खरोखर एक लक्ष्मी तुमच्या दावणी लाग लाभली असं समजावं लागेल. अं, शुभेच्छा देतो तुम्हाला आणि आपल्या नंदींना देखील, कारण का हे महादेवाचे नंदी आज आपला कुठेतरी महाराष्ट्राचा खेळ टिकून ठेवतात आणि संपूर्ण लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतायत. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.